कधी कधी जीवनामध्ये आपल्या घरातलीच लोकांमुळेच आपलं जीवन नकोसं होतं. अशा वेळेस इतर लोकांसोबतची नाती ही आपल्याला जपायची असतात आणि कुणातरी एखाद्या व्यक्तीमुळे नातं तुटू नये असं जर वाटत असेल तर अशा वेळी नेमकं काय करावं? नातं जपून ठेवण्यासाठी अशा लोकांपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं? असे लोक नेहमीच आपल्याला त्रास देतात, आपले जीवन नकोसं करून सोडतात आणि मग आपल्याच नात्यामध्ये येणारा दुरावा हा वाढत जातो. तर अशा लोकांसोबत नेमकं अंतर ठेवून कसे वागावे ते आज आपण पाहणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जेव्हा आपल्याच लोकांकडून आपल्याला त्रास होतो तो मानसिकदृष्ट्या सर्वात जास्त वेदनादायक असतो. कारण जे परके असतात त्यांच्याकडून आपल्याला कटू वागणुकीचा फारसा परिणाम आपल्यावर होत नाही किंवा झालाच तरी आपण जास्त मनावर घेत नाही, कारण ते परके असतात. पण जे आपले असतात त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, ज्या लोकांवर आपण प्रेम करतो, ज्यांच्यासोबत आपण राहतो, त्यांनी जर आपल्या मनाला दुखावलं, आपल्या अस्तित्वासमोर प्रश्नचिन्ह उभं केलं तर मनाला अतोनात वेदना होतात. अशा वेळी एक अस्वस्थ होणं, नात्यांबद्दल संशय निर्माण होणं आणि आत्मविश्वास डळमळीत होणं हे देखील होतं. कधी कधी आपल्याच घरातील एखादी व्यक्ती, कधी कुटुंबातील सदस्य, मित्र, सहकारी किंवा अगदी जवळचे नातेवाईकही आपल्या जीवनात नकारात्मक पसरवतात. काही जीवनातील जाणीवपूर्वक हे लोक करतात, तर काही नकळत आपल्या भावनांची कदर न करता आपल्याला दुःखी करतात. त्यांच्या टोमण्यांमुळे, चुकीच्या वागणुकीमुळे किंवा अनावश्यक हस्तक्षेपामुळे आपले आयुष्य हे त्रासदायक होऊन जाते. अनेकदा असे लोक आपल्याला कमी लेखतात, आपल्याला मानसिक तणाव देतात आणि सतत आपल्या चुका शोधण्याचा प्रयत्न देखील करतात. अशा वेळी आपल्याला दोनच पर्याय असतात. एकतर आपण त्यांचा त्रास सहन करत राहायचं किंवा दुःखी राहायचं किंवा स्वतःला मानसिकदृष्ट्या इतकं सक्षम बनवायचं की कोणत्याही नकारात्मकतेचा आपल्यावर परिणामच होणार नाही. मग तुम्हीच ठरवा तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते. कारण समोरची व्यक्ती बदलण्याची शक्यता तर अतिशय कमी असते. आपण जर मनाने ठाम असलो, आत्मविश्वासाने भरलेलो असलो आणि योग्य तऱ्हेने या समस्यांना सामोरे गेलो तर आपल्याला कोणीही दुःखी करू शकणार नाही. ही समस्या सोडवण्यासाठी काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं देखील गरजेचं आहे. लोकांच्या वागण्याने आपण आपल्या आनंदावर परिणाम होऊ द्यायचा नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं, स्वतःला महत्त्व देणं, नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करणं आणि सकारात्मक राहणं ही सगळी शस्त्र वापरली तर आपण या कठीण परिस्थितीतून सहज मार्ग काढू शकतो. चला तर मग आज या समस्येवर उपाय शोधूया आणि आयुष्य अधिक आनंदी, शांत आणि आत्मविश्वासाने भरलेलं बनवूया.
पुढील काही मुद्दे आहेत ते आपण नक्कीच आज जाणून घेणार आहोत, त्यासाठी तुम्हाला त्याची मदत देखील होईल. स्वतःवर नेहमी विश्वास ठेवा. लोक काहीही बोलत, पण तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःला कमी समजायला लागलात तर हेच लोक याचा फायदा घेतील. प्रत्येक वेळी लोकांच्या बोलण्याचा विचार करू नका, तर आयुष्य खूप अवघड होऊन जाईल. आत्मविश्वासाने जगलात तर कोणाचेही शब्द तुमच्या मनाला दुखू शकत नाही. तुम्ही काय आहात हे त्यांना समजून घ्यायचे नसते, ते त्यांचेच म्हणणे लावून धरतात, तुमच्यावर लादण्याचा प्रयत्न देखील करतात. म्हणूनच स्वतःच्या क्षमतांवर काम करा आणि आत्मविश्वास वाढवा. ते काय म्हणतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाहीत त्या बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या निर्णयांवर ठाम राहा, कारण शेवटी तुमची जबाबदारी ही तुम्हालाच घ्यायची आहे. लोकांचे बोलणे मनाला लावून घेतले तर तुमचीच प्रगती थांबेल. म्हणूनच पहिले स्वतःवर पक्का विश्वास असू द्या. या लोकांच्या अविश्वासाने डळमळीत होऊ नका. नेहमी शांत राहायला शिका. प्रत्येक वेळी त्यांना प्रत्युत्तर देण्याची अजिबात गरज नाही. ही लोकं तुमच्यावर टीका करतील, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. काही जण मुद्दाम तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील, पण आपण संयम ठेवायला हवा. शांतपणे परिस्थिती हाताळली तर समोरच्याचेही आपल्याबद्दलचे मत बदलेल. शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची असते. आपल्या कर्तृत्वाने समोरच्याला उत्तर द्या. त्यांना काय तुम्हाला त्रास देण्यात आनंद वाटतो, त्यामुळे तुम्ही शांत राहिलात तर त्यांचे प्रयत्न अपयशी ठरतील. एखादी गोष्ट चुकीची असेल तरी लगेच प्रतिक्रिया न देता थोडा वेळ थांबा, विचार करायला थोडा वेळ घ्या. संयम ठेवा म्हणजे दुर्बलता नाही, तर एक ताकद आहे. चांगले निर्णय घेताना भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यकच असते. मित्रांनो, मन शांत ठेवले की योग्य मार्ग हा आपोआप दिसतो. स्वतःचे आयुष्य भरभरून जगा. कोणी कोणाचे कितीही केले तरी कधीच समाधानी कोणी होत नाही, त्यामुळे त्यांना खुश करण्याचा प्रयत्न सोडून द्या. कोणाला काय आवडेल याचा विचार करत बसण्यापेक्षा स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टी करा. ही लोक काय म्हणेल, समाज काय म्हणेल याचा विचार करत राहिलात तर तुमचे आयुष्य दुसऱ्यांच्या हाती जाईल. लोकांचा सल्ला घ्या, पण शेवटी निर्णय स्वतःच्या मनाने घ्या. स्वतःच्या मर्जीने जगण्याची मजा काही वेगळीच असते. कोणालाही तुमच्या आयुष्यावर नियंत्रण ठेवण्याची संधी देऊ नका. ज्या लोकांनी तुमच्याशी नकारात्मक वागायचे आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. जे तुम्हाला समजून घेत नाहीत त्यांना पटवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. तुमच्या निर्णयांनी जर तुम्हाला समाधान मिळत असेल तर दुसऱ्यांचे मत महत्त्वाचे नाही. लोक बोलतात, बोलतील आणि पुढेही बोलत राहतील, पण तुम्ही मात्र विचारांनी आणि मार्गाने चालत राहा.
अपेक्षा ठेवणे सर्वात प्रथम टाळा. जास्त अपेक्षा ठेवल्या की मनाला जास्त वेदना होतात, म्हणून कोणाकडूनही अपेक्षा ठेवत जाऊ नका. अगदी तुमच्या सख्या जवळच्या व्यक्तींकडूनही अपेक्षा ठेवू नका. एकच व्यक्ती आहे जी तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा या पूर्ण करू शकते. ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः आहात, हे मात्र कायम लक्षात ठेवा. कोणाकडूनही सहानुभूती, मदत किंवा चांगल्या वागणुकीची अपेक्षा ठेवू नका, मग ते घरातले का असू दे. आपल्याच लोकांकडून अपेक्षा ठेवल्या आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत तर खूप दुःख होतात. जेव्हा तुम्ही कोणाकडून काहीच अपेक्षा ठेवत नाही तेव्हा त्यांच्या कोणत्याही वागण्याने तुम्हाला फरक पडणार नाही. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवा, दुसऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. स्वतःला जे हवे आहे ते स्वतः मिळवण्याचा प्रयत्न करा. अपेक्षा कमी केल्या की मनही हलके राहते. अपेक्षा आणि वास्तव यात फरक असतो, तो समजून घेतला की आयुष्य सोपे होते. दुसऱ्यांनी आपल्याला समजून घ्यावे असे वाटणे चुकीचे आहे. मित्रांनो, अपेक्षा न ठेवता जगायला शिकले तर कोणत्याच गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार नाही. नेहमी योग्य अंतर ठेवा. नातेसंबंध जर टिकवायचे असतील तर नात्यांमध्ये योग्य अंतर ठेवणे देखील गरजेचे असते. ज्या लोकांमुळे तुम्हाला सतत त्रास होतो त्यांच्यापासून थोडे दूर व्हा. काही लोक फक्त आपला फायदा घेतात, अशा लोकांपासून सावध राहा. प्रत्येकाची जास्त जवळीक ठेवल्यावर त्याचा गैरफायदा घेतला जातो. स्वतःच्या मनशांतीसाठी कधीकधी लोकांपासून लांब राहणे अगदी आवश्यक असते. नकारात्मक लोक तुमच्या मनस्थितीवर परिणाम करू शकतात, त्यांना टाळा. ज्या लोकांचा तुमच्या जीवनावर चांगला प्रभाव नाही त्यांच्यासोबत वेळ घालू नका. प्रत्येक नातेसंबंधात काही मर्यादा ठेवायला शिका. कोणत्याही नात्यात गरजेपेक्षा जास्त गुंतलात तर तेच नातं हे तुम्हाला जास्त त्रास देतं. म्हणूनच मित्र आणि मैत्रिणींनो, स्वतःच्या मनशांतीसाठी आयुष्यात योग्य लोकांची निवड करा. स्वतःला प्राधान्य द्या. इतरांना खुश करण्याच्या नादात स्वतःला मात्र विसरू नका. तुमच्या भावनांना, विचारांना आणि इच्छांना नेहमी महत्त्व द्या. स्वतःसाठी वेळ काढा, कारण आपल्या जीवनामध्ये आनंदावरच आपले जीवन, आपले आयुष्य हे अवलंबून असते. इतरांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या गरजा या दुर्लक्षित करू नका. स्वतःच्या आरोग्याकडे, मानसिक शांतीकडे आणि आनंदाकडे नेहमी लक्ष द्या. स्वतःबद्दल चांगले विचार करा आणि स्वतःशीच प्रेमाने वागा. स्वतःशी प्रेमाने बोलायला शिका. स्वतःच्या मनातलं मनात कौतुक करा. कशाला कोणी आपली पाठ थोपटेल ही अपेक्षाच करायची नाही. तुम्ही आहात ना स्वतः स्वतःसाठी. दुसऱ्यांसाठी जगण्याऐवजी स्वतःसाठी जगा. जेव्हा आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने आनंदी बनेल. आपल्या आवडीनिवडी, छंद, ध्येय याकडे तुम्ही नेहमी लक्ष द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य देता तेव्हा तुम्ही स्वतः अधिक समाधानी राहता. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे.
त्यावर कोणाच्याही मतांचा परिणाम होऊ देऊ नका. नकारात्मक गोष्टींकडे कधीच दुर्लक्ष करा. नेहमीच लोक तुमच्याकडे काहीही बोलतील, पण त्याला महत्त्व देऊ नका. नकारात्मकता तुमच्या मनावर वर्चस्व गाजू लागली तर तुमचा आत्मविश्वास हा कमी होतो. काही लोक फक्त तुम्हाला दुखवण्यासाठी टीका करतात, त्यांना गांभीर्याने कधीच घेऊ नका. कोणी तुमच्या चुका दाखवल्या की लगेच स्वतःला कमी समजण्याची अजिबात गरज नाही. जर कोणी तुमच्यावर चुकीचे आरोप करत असेल तर शांत राहून त्याकडे दुर्लक्ष करा. लोकांचे टोमणे आणि टीका याकडे लक्ष न देता पुढे चालत राहा. ज्या गोष्टी तुमच्या जीवनात आनंद निर्माण करत नाहीत त्या सोडून द्या, त्याकडे फारसं लक्ष देऊ नका. सकारात्मक विचार, चांगली पुस्तके आणि प्रेरणादायी गोष्टींवर नेहमी लक्ष केंद्रित करा. तुमची ऊर्जा आणि वेळेचा योग्य वापर हा सदुपयोग करा. उगाच कोणाच्या बोलण्याने मन छोटं करू नका. कोणताही वाद शांतपणे सोडवला की त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते. तुमच्या ध्येयावर लक्ष द्या. लोक काय म्हणतात याचा विचार करत बसलात तर तुमचे ध्येय दूर जाताना दिसेल. आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही उद्दिष्ट असतात, त्याकडे लक्ष द्या. ज्या गोष्टी तुमच्या स्वप्नांच्या आड येतात त्यांना दूर ठेवा. तुमच्या कष्टाने मिळालेलं यशच लोकांसाठी सर्वात मोठं असतं. लोकांना वाटेल तसं बोलू द्या, पण तुमच्या कामाने त्यांना उत्तर द्या. ध्येय साध्य करण्यासाठी मेहनत आणि सातत्य हे देखील हवं असतं. तिथे दुर्लक्ष करून चालणार नाही. चुकीच्या गोष्टींवर लक्ष न देता योग्य मार्गाने पुढे जा. लोकांच्या मतांमुळे तुमच्या प्रयत्नांवर परिणाम होऊ देऊ नका. अपयश येईल, खूप टीका देखील होईल, मात्र ही वेळसुद्धा निघून जाईल. ती फक्त आयुष्यातील एक फेज असते, त्यातून शिकून पुढे जायचं असतं. तुम्ही ठरवलेल्या मार्गावर प्रामाणिक राहिलात तर यश हे नक्कीच मिळतं. आपली वाट चुकू नये म्हणून स्वतःच्या ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. नेहमी योग्य संवाद साधा. बऱ्याच वेळा गैरसमजामुळे देखील आपली नाती ही तणावग्रस्त होतात. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने संवाद साधा. कोणताही राग मनात ठेवण्यापेक्षा स्पष्ट बोलणे चांगले असते. संवाद चांगला असेल तर कोणतीही समस्या सोडवता येते. कधीकधी काही लोक अज्ञानामुळे चुकीचे वागतात, त्यांना नम्रतेने समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. शांत, समंजस आणि ठाम बोलणे हा कोणत्याही समस्येवरील सर्वात चांगला उपाय आहे. संवादाची कला आत्मसात केली तर कोणत्याही नात्यात अडचणी निर्माण होणार नाहीत. गैरसमज टाळण्यासाठी नेहमी स्वतःकडे लक्ष द्या आणि इतर गोष्टींचा विचार करा. गैरसमज टाळण्यासाठी खुल्या मनाने ऐकण्याची सवय लावा. भावनांमध्ये अडकून संवाद टाळू नका, कारण संवाद नसेल तर नाती तुटतात. समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करा. योग्य शब्द, योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने संवाद साधला तर नातेसंबंधही टिकून राहतात.
नेहमी सकारात्मक राहा. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं हा विचार मनात पक्का करा. कितीही कठीण परिस्थिती आली तरी मनाने खचू नका. जीवनात अडथळे हे येणारच, पण त्याकडे शिकण्याच्या दृष्टिकोनातून पहा. कोणत्याही परिस्थितीत आशावादी राहण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाहीत त्याचा विचार करून चिंता करत बसू नका. चांगल्या लोकांसोबत वेळ घालवा, जे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतील, स्वतःवर प्रेम करतील. अशा तुमच्या चांगल्या गुणांना ओळखा. कठीण काळ संपतो, पण तो आपल्याला जबरदस्त आत्मविश्वास आणि सकारात्मकता देऊन देखील जातो. कोणतेही संकट आले तरी हे थोड्या वेळासाठी आहे आणि ते देखील निघून जाईल असे स्वतःला सांगा. चांगल्या विचारांची सवय मनाला लावा. हसत राहा, परमेश्वराचे नामस्मरण करा, कारण सकारात्मकता तुमच्या जीवनात आनंद निर्माण करते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्याच लोकांकडून जर त्रास होत असेल तरी प्रत्येक वेळी संघर्ष करणे हा एकच उपाय नसतो. संयम, सकारात्मकता, आत्मविश्वास आणि योग्य अंतर ठेवून वागणे हेच जीवन अधिक सुखकर बनू शकते. त्यामुळे स्वतःच्या आनंदासाठी, यशासाठी आणि मानसिक शांततेसाठी समोरचा बदलत नसेल तर तुम्ही तुमच्यात काही बदल घडवून आणा आणि जीवन आनंदी बनवा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे विचार कसे वाटले? मी दररोज अशा वेगवेगळ्या विचारांसोबत तुमच्यासोबत जोडली जाते. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते मला नक्की कळवा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटणार आहोत. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.